पुण्यातील रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापेमारी केल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील उच्चभ्रू खराडी भागात रेव्ह पार्टी सुरू होती. पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ, दारू, हुक्काचे सेवन सुरू होते. खराडी भागातील एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली ही रेव्ह पार्टी सुरू होती. रेव्ह पार्टी करणाऱ्यांमध्ये 3 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची छापेमारीमध्ये अंमली पदार्थ, हुक्का, दारू जप्त करण्यात आलाय. यामध्ये एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकर देखील असल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरला फ्लॅटमध्ये पार्टी करताना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. तर पुण्यातील खराडी भागातील एका सोसायटीतील फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. प्रांजल खेवलकरसह त्याचा मित्र आणि 3 महिला पार्टीत सहभागी झाल्या होत्या. या पार्टीत दारू, हुक्का आणि काही प्रमाणात अंमली पदार्थांचं सेवन होत असल्याचा पोलिसांचा दावा आहे. तर प्रांजल खेवलकरसह ताब्यात घेतलेल्या इतरांना पोलिसांनी वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयामध्ये नेण्यात आलंय. रोहिणी खडसे सध्या या प्रकरणाची माहिती घेत आहेत, त्यामुळे सध्या त्यांनी बोलायला नकार दिलाय.